पलूस तालुक्यात प्रहार दिव्यांग संघटनेच्या तीन शाखेचं उद्घाटन. पलूस तालुक्यातील औदुंबर, अंकलखोप व खटाव येथे प्रहार दिव्यांग संघटनेच्या तीन शाखेचं एकाच दिवशी उद्घाटन जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी यांच्या हस्ते करण्यात आलं. औदुंबर व अंकलखोप शाखेचे अध्यक्ष सर्जेराव सूर्यवंशी, उपाध्यक्ष सुनील लुगडे तर सचिव म्हणून अरविंद सुतार यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. तसेच खटाव शाखेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील, उपाध्यक्ष नितीन ढेरे तर सचिव म्हणून दादासो कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी यांनी नवनिर्वाचित शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन दिव्यांग बांधवांच्या ज्या ज्या योजना असतील त्या त्या सर्व तळागाळातील गावातील दिव्यांग बांधवांपर्यंत लाभ देण्यासाठी जबाबदारीनं काम करण्याची संधी मिळाली आहे, ती संधी आपण जबाबदारीनं पार पाडावी अशा शुभेच्छा दिल्या. दरम्यान शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी, जिल्हा महिला अध्यक्षा स्वाती भस्मे, जिल्हा सचिव संजय कदम, जिल्हा महिला सचिव कल्पना दबडे, वेळापूरचे सोमनाथ भोसले, पलूस तालुक्याचे अध्यक्ष सूर्यकांत सुतार, उपाध्यक्ष संजय चौगुले, तालुका सचिव राजू सुतार, पलूस तालुका महिला अध्यक्षा सोनाली पवार, भिलवडी महिला अध्यक्षा घोडके मॅडम तसेच खटाव ग्रामपंचायतीचे सरपंच ओमकार पाटील व ग्रामपंचायत पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.